हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे, म्हणजे खूपच मजेत आहे. आणि I hope तुम्ही पण खूप मजेत असाल असाल म्हणजे आहेच. आणि चला, माझे कामं वगैरे झाले, सगळं झालं. आता गुरुला आणायला जाणार मी माझ्या आईकडे. तर आज म्हटलं चला काही को एखाद्या गोष्टीबद्दल बोलू म्हटलं आपण. काही गोष्टी कशा आहे, काही गोष्टी अशा मनात आहे ना, अशा लागून जातात, अशा रुतून जातात. त्याच्यामुळे म्हटलं चला म्हटलं आप तुमच्यासमोर ही गोष्ट मांडावं आणि मग तुम्ही मला सांगा मी बरोबर आहे की नाही. ठीक आहे ना? तर सरळ सरळ आहे ना, मी मुद्द्यावरच येतो, काही मी फिरून फारून गोष्टी करत नाही. तर आज मी एका सब्जेक्टबद्दल बोलणार आहे. तर मी जे बोलली ते कितपत खरं आहे ते तुम्ही मला सांगा, ठीक आहे? आजचा सब्जेक्ट आहे हेल्प, मदत. काही मी व्लॉग करत असे की मंदा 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 मंदातच येते. तर आजचा विषय आहे मदतीचा. तर मी सरळ मुद्द्यावर येतं की हे पहा, आयुष्यात आता मला आतापर्यंत एक गोष्ट लक्षात आली की जर तुम्ही कोणाची मदत घेत असाल ना, तर त्याची परतफेड तेव्हाच करा, कोणत्याही पद्धतीनं करा, पण तेव्हाच करा की ते उपकाराचं आपल्या माथी लागलं नाही पाहिजे. समजलं काय? तेव्हाच मला म्हणजे चांगलं डोक्यात बसलं. तसंही माहीत आहे काय पाहे आले मनामनातच करते काही बोलत असली की मी. तसंही माहीत आहे की मी खूप अवॉइड करतो कोणाची मदत घेण्याची. का हो, मी करतो की नाही मदत घेण्यासाठी अवॉइड? हाव की नाही? बोला मोठ्यानं.
हो.
करतो. हे माझ्या नवऱ्यालाही माहीत आहे की मी एकटी मरमर करीन, पण मदत घ्यायसाठी मी दहा वेळा विचार करतो, कारण त्याचे परिणाम आहे ना, मदत घेतल्याचे परिणाम ते बेकार भोगता लागते. काय म्हटलं मी, बरोबर आहे की नाही?
हो.
कसं आहे, मी मदत घेण्यासाठी खूप घाबरतो, पण हेही तिथपर्यंत खरं आहे की कुठल्याही गोष्टीची, नवीन गोष्टीची सुरुवात करताना आपण कोणा ना कोणाची मदत घेतो आणि मदत घेतल्याशिवाय ते गोष्ट आपण पुढे जाऊ शकत नाही. मी म्हणा की तुम्ही म्हणा की कोण मला मदत केली असेल तेही व्यक्ती म्हणा की मदत करणारा जो असते त्याला कोणी ना कोणी मदत केली असते प्रत्येक कामासाठी, ठीक आहे. पण आता असे भयंकर असे अनुभव येऊन गेले, आता होऊनच होऊन राहिले का हो, होऊनच होऊन राहिले की समोरचा व्यक्ती एवढ्या आवर्जून आपली मदत करते, एवढ्या आत्मतेनं मदत करते. आणि कसं असते, माणसाचा एक स्वभाव असते की काही छोट्या मोठ्या गोष्टी झाले की एक नाराजी येते किंवा मनमुटाव होते की मिसअंडरस्टँडिंग होते, त्याच्यामुळे रिलेशन खराब होते. पण ते जे मदतीचे जे उपकाराचे जे जाळे असते ना, ते आयुष्यपर्यंत भो आयुष्य संपेपर्यंत भोगा लागते. कारण जो मदत करते व्यक्ती तो आपल्याला बोलून देते की आमच्या ह्याच्यानंच पुढं झाली, आम्हीच मदत केली, आम्हीच केलं हे असं. पण तो व्यक्ती हे विसरते की आपणही कोणतंही काम करताना आपल्याला कोणा ना कोणं मदत केली असेल, बरोबर आहे की नाही? म्हणून आहे की नाही, मदत कोणाची जेव्हा घेताना तर त्याची परतफेड तेव्हाच करायची. मला काही काही गोष्टी खूप लागून गेल्या, इतक्या लागून गेल्या की कधी मला विचार केला तर मला अशी अस्वस्थ होऊन जातो मी. मदत मी कानाला खडा, मी माहिती आहे कुठं जातोय की नाही, असं परक्या शहरात कोणी मला बोलवते ये ना रश्मी ये ना, मी जात नाही. खरंच ना मी जात नाही. मी म्हटलं नाही, आज आपण जा, आपलं आज खानपान करा, आज आपल्याला चांगलं मानपान करा आणि उद्या बोलून द्या. काही कारणास्तव आपण फोन नाही उचलला किंवा काही कारणास्तव मनमुटाव झाला किंवा काही कारणास्तव कुठली पण एक्स वाय झेड झाली तर फटकन बोलून द्या, आमच्या घरी आली होती, आम्ही एवढं केलं आणि आता पाहिलं आमचं हेही नाही करत आणि बोलत तिने फोन नाही. मी खूप घाबरतो, कारण कसं आहे माणसाचा स्वभाव असते हा की आपण चोवीस घंटे सारखं राहू शकत नाही. थोडंसं काही आपल्या मूड स्विंग्स होत राहते, वागण्यात कधी कमी जास्त होऊन जाते. हे माणसाच्या स्वभावात आहे, हे माझ्याही आहे, हे तुमच्याही आहे, सगळ्यांच्या स्वभावात आहे. ठीक आहे. आज मी आज मला हे सगळं येते, हे फेसबुक, इंस्टाग्राम आणि काय म्हणते यूट्यूब. सर एक मिनटं आवाज कमी करा बरं. पण मला जोही विचारते मी त्याला सांगून देत असतो. फेसबुकचं तुम्ही किती लोकांना सांगितलं तर अनगिनत लोकांना सांगितलं, किती लोकांना सांगितलं मी, खूप लोकांना मदत केली फेसबुकमध्ये.
शंभरच्या वर.
मदत म्हणजे मला येते म्हणूनच केली, नसती येत तर मी कशाला केली केली असती. पण आतापर्यंत मी कोणाला असं म्हटलं नाही की मी शिकवलं. उलट मी लोक आपटू आपटू हे म्हणतो की अरे येणं हे करणं बाई, हे करणं, याच्यात हे आहे, याच्यात ते पैसे, याच्यात अमके पैसे, याच्यात ढमके पैसे आहे. पण समोरचा व्यक्ती काय करायला मानतच नाही, मानत नाही. आता काही अनुभव असे पण झाले की काही व्यक्तींनी लहानपणी मदत केली, तेही आता बोलून बसले का हो, आहे ना, तेही बोलून बसले. म्हणजे खूप असं वाईट हे होऊन गेलं की मी आता माझ्या मुलीलाही तेच शिकवणार आहे की कोणाची मदत घ्यायची वेळ आली नाही पाहिजे. हां, आपल्याकडनं जर होत असेल तर आपण सगळ्यांची मदत करायची, पण कोणाची मदत घ्यायची वेळ आली नाही पाहिजे. सही आप एकटं करण्याचा प्रयत्न करायचा. माझा नवरा तर किती वेळा मला रागवते, मी आता कुठं गेली, कुठं असं परक्या ठिकाणी गेलो तर हे म्हणते मला चल ना रश्मी इथं जाऊ आपण, आज आजचाच तर दिवस थांबा लागते. पण मी नाही म्हणतो, नाही आपण हजार हजार रुपयाची रूम करू पण आपण कोणाच्या घरी जाऊ नये. काय मला खूप भीती वाटते त्या गोष्टीची, कारण आपल्या मनात काही नसते आणि मग की नाही असे आपल्याला जेव्हा बोलून देतात की नाही उपकाराच्या भाषा खूप वाईट वाटते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आपण कोणाला मदत करत आहोत आणि आपल्यामुळे तो व्यक्ती काही शिकला तर त्याला बो दहा वेळा बोलण्याची जी एक वेळा विचार करा की आपण जेव्हा सुरुवात केली होती ह्याच कामाची तर आपल्यालाही कोणी मदत केली होती. जर तो व्यक्ती आपल्याला आज बोलून दिला की आम्ही शिकवलं ह्या व्यक्तीला म्हणून हे असं झालं, खूप वाईट वाटते की नाही त्या गोष्टीचं. तर मला काही काही गोष्टी अशा खूप हर्ट झाल्या. तर म्हणून आहे ना, जर तुम्ही कोणाची मदत घेत असाल, कोणाचे उपकार घेत असाल तर तुरंत फेडा, तुरंत परत फे परत फेड करा त्या गोष्टीची. कारण की कसं असते, माणसाचा स्वभाव असते, काही गोष्टी काही गोष्टीने खटकून जाते, मग एक प्रकारचा दुरावा निर्माण होते, मग चटचट बोलणे ऐकायला लागते. त्याच्यापेक्षा मी कानाला खडा आणि मला जे येते मी तुम्हाला आता सांगणार. जसं आता मिशो क्रिएटर, गाई मिशो क्रिएटर, त्याच्यानंतर विश लिंक, हे कसं करायचं, हे घरगुती बिझनेस कसा करायचा, हे माझा व्हाईट लिस्ट झालेला आहे अकाउंट, तुम्ही तुम्हा तुम्हाला सगळ्यांना सांगणार मी. कसंच ते मला वेळ नाही भेटून राहिला, मी माझं टेक्निकली चॅनल चालू केलं आहे, त्याच्यात सांगायला वेळ नाही भेटून राहिला. खूप काही गोष्टी आहे ना आजकाल तुम्हाला सांगतो, कोणाला विचारायची गरज नाही. आजकाल तुम्ही यूट्यूबवर टाकलं ना, सर्च केलं की धडाधड धडाधड येऊन जाते सगळं.
तर असं होतं थोडंसं माझ्या डोक्यात चालू होतं. मी चला तुमच्याशी शेअर करा की मी बरोबर आहे की नाही, की बा कोणाची मदत घेण्याच्या मला खूप भीती वाटते. पहिले तर मला भीती वाटत होती, पण आता काही गोष्टी अशा झाल्या आहे की आता तर मला कानाला खडा की आता तर कोणाची मदत घ्यायचीच नाही. भले आता रोडवर झोप रोडवर राहायचं काम पडलं सर, बाहेर गावी पडलं, कोणाच्या घरी जायचं नाही का हो सर? हा असं आहे. मी पप्पाला नेहमी म्हणतो आपण कुठेही जातो ना तर कोणाच्या घरी जायचं नाही सर, आपण आपण म्हणजे बाहेर रूम करायची आणि तिथं राहायचं. खूप म्हणजे अशी असं असं नाही की तो व्यक्ती काही बोलून देईन, पण कसं ते एखादा व्यक्ती बोलला की नाही मग तेच डोक्यात फिरते, अरे यार मग आता ही व्यक्ती बोलत असेल का, तोही व्यक्ती बोलत असेल का, असं खूप मनात असं चक्र चालू आहे. आहे ना सर? माझ्या नवऱ्याला समजलं मला काय, म्हणजे माझ्या नवऱ्याला माझ्या आता पटते की नाही तू बरोबर बोलत होती रश्मी, की कोणाची मदत घेण्यापूर्वी दहा वेळा विचार करायचा, आपल्याकडनं जेवढं होतं तेवढं करायचं आणि जर कोणाची मदत घेतली तर त्याची परतफेड तुरंत करायची, जेणेकरून दहा वेळा आपल्याला टोमणं नाही मारणार की आम्हीच केलं ना आम्हीच सांगितलं ना आम्हीच अमकं केलं ना आम्हीच ढमकं केलं. हे बोलताना दहाही वेळा विचार करत नाही की आपणही कोणा आपण या कामाची सुरुवात करत असताना आपल्याला कोणी शिकवलं होतं नाही काय. मी किती लोकांना सांगितलं सर, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, कितीतरी अंदाजे किती जणांना सांगितलं फेसबुकवर घेऊन दे, फेसबुकवर त्यांचं आलेलं होतं ॲड्स ऑन रील्स बोनस, त्यांना माहीत नव्हतं, त्यांना मी करून दिलं आणि का हो लाखानं पगार घेतला त्यांनी, लाखानं. मला एवढा आनंद झाला चला आपल्यामुळे कोणी तर, म्हणजे ॲक्च्युली ते वर्क त्यांचं चांगलंच होतं, फक्त त्यांना ते समजत नव्हतं, पण मी सांगितलं तर मला खूप आनंद होतो त्या गोष्टीचा. आणि मी कधी म्हणतही नाही, मी कोणी येते ना तर अरे करा हो, अरे हे करा, हे यूट्यूबवर चालू तर करा, फेसबुकवर चालू तर करा, इंस्टावर चालू तर करा. आमच्या पोरीच माया ऐकत नाही. किती जणांना सांगितलं पण माया कोणी ऐकत नाही. मग मी सांगितलेलं ऐकत नाही, मग बाहेरच्या एखाद्याला सांगितलं की मग तो गोड होऊन जाते, अशी गोष्ट होती माझ्यासोबत. थोडंसं म्हणून मी थोडीशी डिस्टर्ब झाली होती, म्हणून चला म्हटलं शेअर करा. तर मी कुठपर्यंत बरोबर आहे मदतीच्या बाबतीत तर मला नक्की सांगा. तर बस असाच होता आजचा ब्लॉग, कसा वाटला कसा नाही, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.